आपले सर्व प्रकारचे मसाले बनले जातात, आगरी कोळी, मालवणी, घाटी.
तुम्ही जो आता घेतलाय त्याच्यामध्ये आपले गरम मसाल्याचे जेवढे जिन्नस आहेत ते सगळे येणार.
तुम्ही बघितलं, आपला मसाला इकडे बांधतायत आणि इथे बघा, जसं की इथे तुम्हाला पोस्टर दाखवलंय तसं सेम इथे कुठून पण भेटेल. काकी पण आल्यात मस्त मसाले घ्यायला. का कसं आहे, तुम्ही कधीपासून येता इकडे?
आम्ही हे नवीन दुकान झाल्यापासून येतोय.
नाही, हा, मग कसा आहे मसाला?
एकदम छान.
बघा, तर कसा वाटला मसाला तुम्हाला, चांगला आहे का?
लगेच कळतो.
हा.
पण इतक्या वर्षाची ही चव आहे ही नाही विसरू शकत.
सवय नाही असू शकत बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life मध्ये पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. सो आज आम्ही जायला निघालो आहोत <laughs> पण मस्त हा मसाला तर घ्यायला चाललो आहोत आम्ही, पण आम्ही मस्त नवीन जागेवर चाललो आहोत.
मसाला घ्यायला. आगरी कोली मसाले.
म्हणजे जवळच आम्हाला पण माहिती पडलंय की इकडे जवळच आहे, म्हणजेच तुर्भ्यामध्ये ना हो.
तुर्भामध्ये. चला आपण जाऊया APMC market.
तर आपण सर्वजण ठाण्यालाच दरवर्षी आपण मसाला कुटतो, मसाला आणतो. तर यावर्षी विचार केला काहीतरी नवीन नवीन ब्लॉग शूट करावा, तुमच्यासाठी पण म्हणजे सोपा पडेल जायला, जवळ इथे राहणारे असतील त्यांच्यासाठी, आणि तुमची फॅमिली आपली नवी मुंबईची वगैरे इकडची असतील त्यांना पण जवळच पडेल. तर चला, आम्ही पण पहिल्यांदाच चाललो आहोत. आता बघूया तिकडे कसा भाव आहे, मिरची वगैरे कशी आहे आणि तिथे मसाला दळून वगैरे भेटते की नाही ते सर्व ना.
हो.
तर तिथे गेल्यानंतरच बघूया. हे बघा, आम्ही निघालो आहोत आणि आता प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण मस्त बोलूया मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, उंदीर मामा की खाया पियाची काय नाही आज खाया पियाची, गपचूप मसाला घेऊन यायचंय.
आता तू बोल. जय. सोय.
तर चला, मस्त ही व्हिडिओ ना जे जे ज्यांचा ज्यांचा मसाला संपला असेल ना खास त्यांच्यासाठी, जसं की आमचा मसाला संपला आहे आता, तर म्हणूनच आम्ही निघालो. आणि आईला पण विचारलेलं, तर आई बोलली की आता माझा मसाला आहे आणि मेच्या एंडिंगला आई अशी मसाला कुटते मसाल्यामध्ये. तर आता आमचं संपले तर घ्यायला लागेलच. सो आम्ही तेच बघण्याकरता आम्ही निघालो आहोत. आता बघूया, तिथे गेल्यानंतरच समजेल.
परत आईला घेऊन येऊ चांगला निघाला.
हा, जर चांगला निघालाच तर इथूनच मग आईला पण घेऊ, बघूया कसं काय ते तिथे गेल्यानंतर समजेल. तुम्ही
इथून नाही, परत आईला घेऊन येऊ आपण.
हा, आईला घेऊन.
मग आई आईचे चॉईस सांगेल.
हा, पहिला आपला बघूया ना कसा होता ते, तर नंतर बघू.
पहिला आपला बघूया.
चला मंडळी, आज कंटिन्यू राहा. हा ब्लॉग स्पेशली तुमच्यासाठी आहे, ज्यांना ज्यांना मसाला हवा आहे त्यांच्यासाठी. आता इथे सिग्नल लागलाय, आता भेटूया आपण डायरेक्ट तुर्भे मार्केटला पोहोचल्यानंतरलाच. चलो मंडळी, आम्ही डायरेक्टली बघा पोहोचलो पण कुठे? हे बघा, जय महाराष्ट्र मसाले.
जय महाराष्ट्र.
हा बघा, हा नवीनच आहे. नवीन म्हणजे झाले त्याला पण खूप वर्ष ना वाटतं.
हो.
चला जाऊन बघूया आता कसं काय ते.
किती वर्ष झाले आता विचारायला लागेल त्यांना.
विचारूया आपण. पहिल्यांदा चाललो आहोत, आपल्याला माहिती नाही. आता आपण जाऊन बघूया तिकडेच. हे बघा मंडळी, आता मसाले तर बघूया कसा काय भाव वगैरे विचारू आपण त्यांना पहिला. हे बघा मिरची. तर बघा मंडळी, आता आपण पोहोचलो जय महाराष्ट्र इथे मस्त. आणि इकडे बघा हे भाऊ आहेत, ते आपल्याला सर्व आता मसाल्याचं आहे ना ते सांगतील चालू आहे भाव वगैरे मिरचीचा, आणि कशी आहे, कोणती मिरची आहे ते पण सांगतील बघा.
ही येते अणेगिरी बेडगी मिरची, ही कर्नाटकवरून येते.
हा हा.
ही वर्षभर कलर सोडत नाही, हिचा कलर वर्षभर टिकून राहतो.
आणि एकदी भेटली वा.
ही आपण देठवाली येते, देठ काढून वगैरे ठेवलेली असते, स्वच्छ करून घेतलेली आहे.
हा, साफ वगैरे करून, बरोबर, साफ वगैरे करून ठेवलेले आहे ही.
हो. त्याच्यानंतर ही येते काश्मीरी. ही काश्मीरी मिरचीला कलर येतो.
अच्छा, हिला कलर येतो, बरोबर.
हा, आणि बेडगी जी अणिगिरीची आहे तिला तुम्हाला कलर पण येणार आणि टेस्ट पण येणार.
हिला.
हा, येस. आपल्या मसाल्यामध्ये या दोन मिरच्या आल्या.
ही बघा, ही काश्मीर आहे. हा
त्याच्यानंतर आपल्या मसाल्यामध्ये तुमची लवंगी मिरची जी तिखटपणाला येते, तिखटाला, हा ही लवंगी मिरची आली.
हा हा, बरोबर.
ही ओरिजिनल संकेश्वरी मिरची आहे. एक मिनिट आई,
ही कुठली आहे?
हे बघ, ही ओरिजिनल संकेश्वरी मिरची येते.
अच्छा, हिला कमी तिखट आहे का हिचा?
हा, याच्यामध्ये मार्केटमध्ये दोन मिरच्या मिळतात, संकेश्वरीच्याच नावाखाली दुसरी एक गुजरातची संकेश्वरी म्हणून मिळते.
संकेश्वरी.
ही ओरिजिनल संकेश्वरीचा रेट आहे 960 रुपये किलो.
अच्छा, ओरिजिनल संकेश्वरी.
आणि मार्केटमध्ये जी संकेश्वरी सांगून मिळते ती गुजरातची संकेश्वरी, तिचा रेट 400 ते 600च्या आसपास असतो.
हा, अच्छा,
त्याच्यानंतर ही येते रेशमपट्टी, हिला रसगुल्ला पण बोलतात किंवा रेशमपट्टी.
हा, रेशम पट्टी.
हा, ही पण आपल्या मसाल्यामध्ये वापरलेली आहे.
<laughs> हे बघा,
म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये 5 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.
पाच प्रकारच्या मिरच्या.
बेडगी मिरची, लवंगी मिरची, काश्मीरी मिरची, संकेश्वरी मिरची आणि रेशमपट्टी मिरची.
काश्मीरी रेशम पट्टी.
या 5 प्रकारच्या मिरच्या सगळ्या साफ करून ठेवलेल्या आहेत. बरोबर.
आता आम्ही जो 1 किलो घेतला ना, हा,
तुम्ही जो आता घेतलाय त्याच्यामध्ये आपले गरम मसाल्याचे जेवढे जिन्नस आहेत ते सगळे येणार. 28 ते 29 आयटम येतात त्याच्यामध्ये.
पूर्ण
आणि तुम्ही जर कमी प्रमाणात बनवून घेतला त्याच्यामध्ये थोडेसे आयटम कमी येणार, मग तो तुम्हाला स्वस्त पडणार.
स्वस्त पडलं.
असंच जेवढा तो तुम्हाला 650-700 रुपये किलोपर्यंत पडतो. मग त्याच्यामध्ये गरम मसाला कमी येणार. याच्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण ॲक्युरेट असतं, म्हणजे हे स्टँडर्ड प्रमाण आहे आपलं. तर तुम्ही चिकन, मटन, व्हेज, नॉनव्हेज सगळ्यासाठी वापरू शकता.
म्हणजे जर चांगला घेतला तर त्याचा म्हणजे रेंज पण वाढेल त्यांचा सांगतात, आणि कमी मध्ये जर असेल त्याच्यात ते हा कमी येतील,
हा, गरम मसाला कमी वापरला तर ऑफकोर्स तुमचं कॉस्टिंग कमी होणार आहे.
कमी होतील.
आपले 28 आयटम येतात. हा, 28 आयटम पूर्ण येणार आणि ते सगळं तुमच्या समोर भरले जाणार.
हा,
हा, सगळ्या वस्तूमध्ये स्वच्छता, टापटीपणा व्यवस्थित आहे. क्वालिटी सगळ्या चांगल्या क्वालिटीचं मार्केट.
आणि हळदचा पण सांगा ना, हळद कशी आहे?
हळद येते, डंकाची हळद येते. ही बघा सेलमची हळकुंड आहेत.
ही.
हे सेलमचं हळकुंड आहे, राजापूर सेलमचं.
हा, हे बघा.
त्याची पावडर डंकावरती कुटली जाते. हे आपण रोज सकाळी फ्रेश बनवतो. रोज सकाळी आपली 50 किलो कुटली जाते डंकावरती. त्याचा एक एक किलो जारमध्ये भरून ठेवतो, कारण दिवसभरामध्ये मसाल्याचे डंक असतात. मसाल्याच्या डंकावरती हळद कुठली तर तिखट होतं, म्हणून आपण सकाळी आले आले, हां, सकाळी आल्या आल्या मशीन साफ करून डंकावरती हळद कुटतो.
सेपरेट. हा, ही सेपरेट. आणि आता हळद कशी किलो आहे?
ही येणार तुम्हाला 440 रुपये किलो येणार, 440 रुपये.
440 रुपये किलो ही वाली. आता आम्ही आहे ना पहिल्यांदा इथून घेतो मसाला, तर आम्ही 2च किलो घेतो इथून. आता बघूया कसा वापरून पण ना.
बघूया कसं टेस्ट आहे. हा.
हो,
ही इकडे भरायला जाणार ऑटोमॅटिक. तुमचं नाव जसं येणार सिरियल वाईज तसं तुम्हाला आवाज देऊन भरायला
हा,
घ्या.
जाणार.
चला आता इथून घ्यायचं आपल्याला मसाला भरून घ्यायचा.
हे बघा, हे बघा लिस्ट काढली.
ही लिस्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणते कोणते येतील ना ते सगळं लिहिलंय बघा.
हा, याच्यामध्ये 2 किलो होईल.
चला.
हा.
हा,
हा चांगला चांगल्या क्वालिटीचा आहे.
क्वालिटीचा हा वाला. हा, तर बघू शकता मंडळी, आता आपण जो मसाला ऑर्डर केला इथून तो 1 किलो 1000 रुपये.
हे जसं आपल्या ठाण्यामध्ये बनवतात नाही का, मिरची जास्त आणि गरम मसाला कमी, तसा पण आहे.
कमी
पण इथं जेवढी मिरची तेवढा गरम मसाला, त्याच्यामुळं 1000 रुपये दोन्ही सेम.
म्हणजे दोन्ही हे प्रमाण सेम प्रमाण, त्याच्यात मिरची आणि गरम मसाला दोन्ही पण सेम, पण प्राइस थोडी याची जास्त आहे. पण हे बोलतात की ते चांगला मसाला आहे इकडे, वर्षभर टिकणार आहे, कलरची गॅरंटी आहे, कलर आणि टेस्टची गॅरंटी आहे.
हां, चांगला मस्त आणि वर्षभर व्यवस्थित राहील एकदम, कलर जाणार नाही, काय नाही. आणि याच्यामध्ये गरम मसाला टाकायची गरज नाही, काहीच नाही.
गरज नाही, काय टाकायची गरज नाही, हळद पण बोलतात टाकायची गरज नाही ते.
हळद पण टाकायची गरज नाही, पण आम्ही सांगितलं आम्हाला हळद टाकायला लागेल.
हा, तर चला बघूया आता आपण ऑर्डर तर केलाय, आता हा पण वापरून बघूया. बघा ही आमची लिस्ट आहे. आता आपण इकडून सर्व जे मसाले आहेत ती ही लिस्ट आहे. आणि बघा हे 5 प्रकारच्या मिरच्या आहेत ना, बेडकी मिरची, लवंगी मिरची, गुंटूर मिरची, काश्मीरी मिरची आणि निपाणी संकेश्वरी मिरची, या 5 मिरच्यांचा आहे ना वापर केलेला आहे. बघा इकडे आहे, ते दाखवलं तुम्हाला मगाशी दादांनी. जसं की ही वाली मिरची, ही बघा ही वाली 2 आणि ही काश्मीरी आणि ती तिकडची, ती तिखटवाली.
ती आणि तिखट 1 2 3 आणि 4 आणि ती तिखट
तर या 5 प्रकारच्या मिरच्या आहेत ना याच्यामध्ये आपल्या मसाल्यामध्ये वापरलेल्या आहेत. तर ह्याच्याकडे पहिला अगोदर आम्ही ना थोडाच घेतला, म्हणजे 2 किलो पहिला घेऊन आम्ही बघू वापरून कसं आहे.
बघूया वापर.
कलरची गॅरंटी तर ते देतात, टेस्टची पण गॅरंटी आहे. आता बघूया आपण, हे वापरल्यानंतरच समजेल. हे बघा गर्दी तर बघू शकता, खूप गर्दी आहे इकडे. हे बघा, आणि
आणि आपल्याला जवळच आहे,
<laughs> जवळ आम्हाला एकदम जवळ आहे <laughs> म्हणून आम्ही इकडे आलो.
ठाण्याला तेवढं लांब जाण्यापेक्षा आपल्याला बरं आहे नवी मुंबईमध्ये
घ्या. हा, तर चला आता आपण बघूया मसाले पहिला ना.
जवळच्या जवळ. आणि पार्किंग पण भेटेल आपल्याला, असं काय नाही.
हो, ते बघा पार्किंग, आपली गाडी इथेच आहे समोर.
गाडी पण आपल्या हे बघा दुकानाजवळ आली.
हे बघा समोर.
बघा, आता आम्ही ना वेटिंगला आहोत. असे पण इकडे नंबर आहेत सर्व आणि भाजायला एवढे नंबर बघा, किती नंबर आहेत बघा इथे.
हे बघ, भाजायला.
हे बघा, एवढे नंबर आहेत लाईन वाईज. आणि आमचा बघा कुठे गेले. हा बघा आमचा कोपऱ्यात, हा बघा उमेश वेटा. इथे तुम्हाला सर्व लिहिलेलं आहे, बघू शकता. हे बघा, लिहिलेलं आहे बघा. हा? तर आपल्या मसाला टाइम लागेल. हे बघा, आपल्या मसाला आपला मसाला टाइम लागेल ना, तर आम्ही तोपर्यंत खाली दुसरी काहीतरी खरेदी करतो ना.
15-20 मिनिटं जातील तोपर्यंत.
या शॉपमध्ये करू ना खरेदी. हा, इथे करू ना तोपर्यंत.
हा.
तर इकडे बघा, ह्या काकी पण आल्यात मस्त मसाले घ्यायला. कसं आहे, तुम्ही कधी कधीपासून येता इकडे?
आम्ही हे नवीन दुकान झाल्यापासून येतोय.
नवी, हा, मग कसा आहे मसाला?
एकदम छान.
बघा, म्हणजे आता आम्ही तर पहिल्यांदाच आलोत, पण काकी बोलतात की ते पहिला अगोदर येऊन गेलेले आहेत. तर कसा आहे मसाला? मस्त आहे ना?
एकदम मस्त मस्त.
मस्त आहे.
टेस्टी पण आहे आणि सगळी क्वालिटी नंबर 1 आहे.
चांगला आहे. कुठून आले तुम्ही?
नेरूळ.
नेरूळवरून.
स्टेशन.
बघा, नेरूळवरून आलेत ते. एका फॅमिली आले कोण?
हा.
हे बघा, ते फॅमिली आलेत मस्त. बघा काकींसमोर त्यांची. बघा, सांगा तुम्ही कोण कोण आलेत.
हा, ही माझी सुनबाई, ती माझी खास मैत्रीण, नातू आणि मुलगी पण आहे.
त्यांची मुलगी पण आहे बघा तिकडे. त्या बिझी आहेत मसाल्यामध्ये. मस्त. तर मसाल्यासाठी सगळे गर्दी पण आहे खूप जास्त. झालं तुमचं? कुठून गाता आले?
नाही, आत्ता नंबर आलाय आमचा.
चालू आहे ना? अच्छा, हा. तर सगळे वेटिंगला आहेत. बघूया आता आम्ही पण वापरू, कसा वाटतो मसाला ते. काकी भेटल्या, त्या पण आल्या, त्या रबालेवरून आल्यात मस्त मसाला. तुम्ही कधीपासून घेता?
आम्ही
2-3 वर्ष झाले. म्हणजे भरपूर जुना आहे मग, 2-3 वर्षापासून आहे तर.
आगरी कोळी मसाला.
आगरी कोळी मसाला आम्ही पण तोच घेतो. बघा, या पण ताई आहेत बघा, ताई तिकडे. तुम्ही पहिल्यांदाच ना? आणि कुठून आले? बेलापूर. बघा, त्या बेलापूर म्हणजे खूप लांबून लांबून पण येतात तिकडे. <laughs> तर कसा वाटला मसाला तुम्हाला? चांगला आहे का? चांगला आहे ना? फक्त आगरी मसाले घेता तुम्ही?
हो. मी घाटी मसाला घेतलाय आणि मालवण मसाला घेतलाय मच्छीसाठी.
अच्छा, हा.
पहिल्यांदाच घेतो, वास तर चांगला येतो. मसाला घेतलाय फिश फ्राय साठी.
हा.
आता वास तर चांगला येतो भाजण्याचा.
अच्छा, हा हा.
ट्राय, मसाला तयार झाल्यावरती बघू कसं.
बघा, हो तेच. चालेल चालेल. आई, तिथे बाय करा. हा. बघा, आता आमचा आहे ना तिसरा नंबरवर आला मसाला. हा बघा, तिसरा नंबर, एक, दोन आणि तीन. मंडळी, फायनल आता आपला नंबर आलेला आहे. हा बघा.
फायनली.
तर इकडे बघा, आता आहे ना आपला मसाला भाजायला घेतलेला आहे. हा हा बघा. चला, तिथे आता आपला मसाला भाजून झालेला आहे, बघू शकता. हे बघा, दणक्याला कसा टाइम लागते कुटायला, तर असे नंबर खूप जास्त आहेत, खाली पण नंबर आहेत. जे भाजलेलं आहे आपला ते तर ते खाली ठेवूनच आम्ही जाऊन एक राऊंड मारून येतो ना.
चला, तुम्हाला डंका कसा दाखवतो.
हा, दाखव चला. हे बघा, इकडे भाजायचं आहे. हा वरती वरचा फ्लोर त्यांचा आणि खाली आहे ना तिथे आपल्याला मसाले, मिरची वगैरे सगळं भेटते आणि मस्त डंक्यावर कुटून. चला.
जाऊन येतो. बारीक बारीक सांगा. हो.
काका, इकडे बघा. हा. <laughs> बघा, इकडे बघा. हा. <laughs> नाही करा तुम्ही, असं करा.
हा.
हा बघा, हे काका आहेत, मस्त आपल्याला भाजून देतात वरती. आणि आता आम्ही सांगून ठेवलाय काकांना की इकडे ना काका.
आणि इथं मसाला आहे.
हे बघा.
हे डंक्याचं.
हा डंक्यावर आहे.
हो.
हा, <laughs> बांधून ठेवा मस्त मसाला आमचा का. हा, चालेल चालेल.
बारीक.
हे बघा, असं इकडे चालून भेटते आपल्याला मस्त, पण त्याला टाइम लागते जास्त, कारण की अशा मशीन आहेत बघा डंक्याच्या. चला मंडळी, आता आपला मसाला इथे तर झालेला आहे, भाजून वगैरे झालेला आहे. पण तिथे आहे ना नंबर आहेत म्हणजे कुटायला, काय बोलतात? दणक्या.
डंका, डंका.
डंका, डंका, <laughs> दणका नाही.
डंका नाही, डंका.
डंका, डंका. डंक्यावर टाइम लागते मसाला कुटायला, तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना. तर तिथे आता
तरी पण एखाद तास लागेल, 1-2 तास लागतील मला.
लागेल पण.
तोपर्यंत आम्ही राऊंड मारून येतो.
हा, पण हा वाला चांगला असतो डंक्यावरचा ना हो.
पण आपण पेट पूजा करून येतो थोडीशी.
हा, काय खाल्लं नाही सकाळपासून, तर आम्ही विचार केला यांना पण टाइम लागेल आणि ते काका पण आता ओळख झाली काकांची. काका मला टेन्शन नका घेऊ, आम्ही बोलते भरून मग चांगला म्हणजे कुठून वगैरे ठेवू बांधून, तुम्ही जाऊन या खाऊन वगैरे.
तोपर्यंत येऊ ना आपण, असं काय नाही.
हा, तर चला आता आम्ही जातो, पण तिकडची व्हिडिओ कंटिन्यू नाही करणार.
हा, डायरेक्ट इथं येऊ.
<laughs> कारण की आपल्याला सेपरेट मसाल्यावर ब्लॉग शूट करायचा आजचा. बघा मंडळी, आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून आलो, तरी पण आपला झाला नाही अजून कुठून मसाला. इकडे अजून एवढे नंबर लागले. हे बघा, हे सगळे नंबर्स लागलेले आहेत. एवढे कुटायचे आहेत, म्हणजे भाजून झालेले आहेत सगळे. नाही ते डंका स्टॉप झाली.
तर डंका स्टॉप झालेला आहे, साफसफाई चालू आहे.
थांबला. हा, जसा होईल तसं थांबवतात ना ते.
टँकर.
हे बघा कसा होते ना. तर फायनली आता आमचा नंबर आलेला आहे. हा बघा.
इकडे आलो, तिकडे आलो.
कुठं? डंक्यावर झाला, डंक्यावर. मध्ये मध्ये. तर चला मंडळी, ते बघू शकताय आता हा वाला मसाला माझा आहे. हे बघा. तर चला मंडळी, इकडे बघा आता आपला मसाला झालेला आहे आणि ते बघा मस्त पॅक करतात पिशवीमध्ये. हा बघा.
बारीक झाले ना?
एकदम लाल भडक झाला मसाला.
कलर बघू. हा.
एकदम लाल. जेव्हा तुमच्या जेवणात पडणार, जेव्हा तेल आणि हे मिक्स होणार ना, अजून दुप्पट कलर चांगला.
चला बघा, आपला मसाला इथे रेडी आहे आता.
काश्मीरी टाकायची गरज नाही.
तर चला मंडळी, आता माझा मसाला वगैरे तर घेऊन झाला आणि मी आता ओनरशी आता बोलते, म्हणजे निघताना तर ते तुम्हाला थोडीफार माहिती देतील आपल्या शॉप बद्दल.
नमस्कार, जय महाराष्ट्र मसाले. आपलं दुकान इथे एक वर्षांपासून ओपन आहे तुमच्या सेवेमध्ये. आपले सर्व प्रकारचे मसाले बनले जातात. आगरी कोळी, मालवणी, घाटी, काळाघोडा, नाशिकचे सर्व प्रकारचे. तुमचं स्वतःचं प्रमाण जरी असेल तरी तुम्ही इथे येऊन तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीचा तुम्हाला हवा तसा मसाला बनवून घेऊ शकता. थोडं सीझन असल्यामुळे थोडं वेळ काढून यावं लागेल. 1 ते 3 तासामध्ये तुम्हाला आहे असा मसाला बनवून मिळेल. तुमच्या सर्व नजरेसमोर होईल. मिरच्या भाजण्यांपासून ते डंकाबाई जाऊपर्यंत सर्व तुमच्या नजरेमध्ये होईल. आम्ही तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी इथे 9 ते 9 सोमवार ते शनिवार उपलब्ध आहोत. रविवारी APMC market बंद असल्यामुळे आम्ही शक्यतो बंद ठेवतो दुकान.
बंद. बाकीचे हा ऍड्रेस वगैरे तुम्हाला जर कोणाला.
ओके, हे वाशी APMC मसाला मार्केटमध्ये J5 जय महाराष्ट्र मसाले नावाने आमचं दुकान आहे.
हा.
मागील 72 वर्षांपासून आम्ही लोकांच्या सेवेसाठी इथे लालबागमध्ये उपलब्ध आहोत.
हा.
इथे येऊन आम्हाला एक वर्ष झालेलं आहे दुकानात.
एक वर्ष झालं लालबागला.
मेन लालबागच्या राजाची जी गल्ली आहे तिथे 7 आणि 10 नंबर दुकान आपलं आहे. तिथे आमचे फर्स्ट जनरेशन म्हणजे आमचे वडीलधारी माणसं आहेत, मोठी माणसं आहेत, तिथे बसतात आमचे.
हा हा हो हो, thank you.
Okay okay, thank you thank you thank you.
बघा, आपले काका दुसरे भेटलेले आहेत आपल्याला. आता त्यांना पण काहीतरी बोलायचं आहे थोडाफार, म्हणजे मसाल्यांबद्दल, ते कसे काय आले आहेत, कुठून आले, ते सर्व सांगतील तुम्हाला. बघा, पहिला तुम्ही कुठून आणायचे ते सांगा.
1900 मला वाटतं मला 40 वर्ष परळला झालं.
परळला.
तेव्हापासून मी ह्या दुकानात येतो, पण ते लालबाग.
लालबाग, लालबागचे, बरोबर.
तर आत्ता काय झालं, रिटायरमेंट झाल्याच्या नंतर आम्ही ऐरोलीला आलो आणि ऐरोलीवरून आता जवळजवळ 10-12 वर्ष मी इथे.
ऐरोली राहायला आले. तुर्भे इकडनं येतात.
हे नाही, हे इथे नाही, हे 3 वर्ष.
3 वर्ष झाली याला.
स्वच्छता, मटेरियल चांगलं, समाधान, त्याच्यामुळे ना यायला बरं.
हो, बरं वाटतं, बरोबर.
नाव काय तुमचं?
Nikita.
Thank you.
बघा काका बोल, मसाले कसे असतात? मसाले जेवणामध्ये वापरता ना तुम्ही, मग मसाले कसे सांगा आणि टेस्ट, चव पण सांगा कशी आहे.
आम्ही आहे ना या मसाल्याशिवाय आम्ही कुठेही जात नाही, दुसरं चालतच नाही, लगेच कळतो.
वापरत नाही, बरोबर. हा,
पण इतक्या वर्षाची ही चव आहे की नाही विसरू शकत.
सवय नाही असू शकत.
म्हणजे पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे, आता बघूया करा याच्यामध्ये. हे बघा, काकांची मुलगी. <laughs> तुम्ही दोघेच आलात?
हो, माझं स्वतःचं कॅटरिंग आहे.
हा, मग तुमच्या इकडचीच असतात नाही ना?
सगळे मसाले इकडे.
सगळे इकडचे असतात बघा मसाले. कॅटरिंगचा आहे त्यांचा स्वतःचा. मस्त. बाय करा. आता कधी भेट होईल माहिती नाही काकांबरोबर. ऐरोलला राहतात ते. जर आम्ही ऐरोलला गेलो तर काकांना भेटू कधीतरी, नाही का? चला, कोपरखैरणे.
तुम्ही कुठे राहता? किती जवळ आहे.
हो, झाली आता फायनली आपला मसाला वगैरे कुठून झालेला आहे.
आणि आम्ही आगरी स्पेशल
मस्त दणक्याचा मसाला आणि आगरी स्पेशल मसाला कुठून घेतलेला आहे आम्हाला आम्ही. आणि हा बघा आपला मसाला आहे मागे पाठीमागे. आणि ओ, तुम्हाला कसा वाटला? आपल्याला किती तास गेले सांगा जरा.
इथं जवळजवळ 4-5 तास गेले आपले.
कारण की आहे ना, हा याला टाइम लागते आणि मशीनवरचा जो ठाण्याला असतो तो झटकन आणि पटकन होते मसाला, तरी पण गर्दी असल्यावर लेटच होते. तर इथे झाला ना हो, दणक्याचा ना?
दणक्याचा.
दणक्याचा मसाला म्हणजे कुटून असा भेटतो खट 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 तो वाला मसाला. तरी मसाला जर बघितला आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतरच भेटूया आपण. ओके.
ओके.
चलो. आता म्हणजे मगाशीच आम्ही घरी आलो आणि मी ब्लॉग कंटिन्यू याच्यासाठी नाही केला, कारण की घरात काम पण होता, जेवण पण बनवायचं होता, प्लस मला जरा फ्रेश पण व्हायचं होतं. तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झाली. ओ तर अजून नाही झाले, कारण की ओ आले आणि ऑफिसला गेलेले, तर ओ तर फ्रेश नाही झाले. तर ब्लॉग आपला एंड करायचा राहिलेला, एंड याच्यासाठी नाही होता, नव्हता तिकडे केला, कारण की आम्हाला पण तुमच्याबरोबर बोलायचं होता. तर आता तुम्हाला ओ सांगते जरा, ओ सांगा जरा आपला मसाल्याचं कसं काय काय ते.
मसाला तर त्यावेळी तर सांगितलंय कसा आहे कसा नाही. म्हणजे तुम्ही घेणार तसे आहेत मसाले.
ना.
तुम्हाला कमी भाववाला पाहिजे तर कमी भाववाला पण आहे, जास्त भाववाला पाहिजे तर जास्त भाववाला पण आहे. तर आपल्या याच्यावर आहे कुठलं कुठलं घ्यायचं.
800 आणि स्पेशल मसाला आहे तो 1000वाला आहे, जो स्पेशल मसाला आम्ही कुटलेला आहे, कारण की आम्हाला चांगलाच मसाला पाहिजे होता.
800वाला पण आहे. आणि स्पेशल.
तर बघू शकता मंडळी, आपण जे आता मसाला आम्ही जो कुटलेला आहे, 2 किलोचा आपण मसाला कुटले आहेत, तर ते त्याच्यासाठी जे जे वापरलेले आहेत म्हणजे खडे मसाले, मिरची वगैरे, सो हे सर्व त्याची आहेत बघा, बघू शकता तुम्ही, ही लिस्ट आहे त्याची सर्व पूर्ण.
हां, 2 किलो.
हे बघा.
काय काय वापरले ते.
काय काय, हां, हे बघा, 2100 टोटल बिल. हे बघा, जय महाराष्ट्र.
मिरची पाच प्रकारची.
हां, पाच प्रकारच्या मिरची आहेत. हे बघा, बेडकी मिरची, लवंगी मिरची, गुंटूर.
गुंटूर नाही घेतली.
गुंटूर मिरची नाही घेतली, काश्मीरी मिरची, निपाणी, संकेश्वरी मिरची.
सेम ते हे आहेत, ते काय बोलतात, मिरची नाही ती.
अख्खे खडे मसाले आहेत ते. आता हे बघा, हे सगळे हां, हे सगळे अख्खे खडे मसाला बोलतात ना, अख्खा खडा मसाला.
अखंड. खडा मसाला.
ते आहेत सर्व नावं, एवढी नावं आहेत, बघू शकता तुम्ही, सर्व नावं लिहिली आहेत इकडे. आणि कुठे आहे बघा, आमच्या इथे सर्व प्रकारचे अखंड मसाले भाजून व कुटून मिळतील. आपला ॲड्रेस वगैरे सर्व तुम्हाला इकडे लिहिलेला आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्व इकडे ॲड्रेस वगैरे आहे, तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असेल तर.
फोन नंबर पण आहे.
हां, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे इकडे, बघू शकताय, जय महाराष्ट्र मसाले.
कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
होम डिलिव्हरी पण आहे. जर तुम्ही कॉन्टॅक्ट करून, कॉल करून त्यांना ऑर्डर केली तरी पण येईल.
होम डिलिव्हरी किती केजी देतात ते विचारा तुम्ही त्यांना.
हो, ते तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता. आम्ही जो मसाला घेतला आहे ना, आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. जसं आता आम्ही घेतलेला आहे चांगल्या क्वालिटीचा मसाला, म्हणजेच 1000 रुपये किलोवाला, तर आम्हाला 2000 म्हणजे 100, 2100ला पडला ना हो? 2 किलो 2100ला झाला आमचा मसाला.
कुठून 2100ला?
कुठून 2100ला झाला. आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला तिकडे मस्त मसाले वगैरे घेऊन मग तिकडेच तुम्हाला मस्त छान भाजून वगैरे भेटेल. टेन्शन नाही, म्हणजे तिकडेच घेतला आणि तिथेच भाजून घेतला आणि डायरेक्ट तिथेच आम्ही मस्त कुटून घेतला, म्हणजेच त्याच्यावर डंक्यावर.
डंक्यावर.
डंक्यावर, डंक्यावरचा मसाला खाऊया.
डंक्याचा मसाला खाऊया.
असा आपण ठाण्याचा नेहमी मसाला खातो. आता यावर्षी आम्ही, म्हणजे यावर्षी म्हणजे आत्ताच संपले म्हणून आम्ही इकडनं घेतला. तर बघूया, जर आवडला तर आमचा इकडनंच मसाला फिक्स होईल ना हो.
तर चला मंडळी, असा होता आपला आजचा मसाल्याचा व्लॉग. म्हणजे आता मसाला आम्ही कुठला कुठला घेतला तुम्हाला सांगितलंच. जर तुम्हाला डायरेक्ट रेडी मसाले पाहिजे असतील तर ते पण तिकडे आहेत ना?
रेडी पण.
रेडी पण आहेत, म्हणजे तयार मसाले पण आहेत, पण ते भावामध्ये थोडाफार मागे पुढे फरक पडेलच ना, कारण की आपल्या कुठून थोडा जास्त, थोडाफार जास्त होतो असेल, पण त्याच्यामध्ये थोडासा लागतेच चार्ज, तुम्हाला माहिती आहे ना रेडीवाल्याच्यात. तर जसं कोणाला रेडी पाहिजे असतील तर म्हणजे प्रत्येक प्रकारचे मसाले आहेत तिकडे, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. हां, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. खूप सारे मसाले आहेत. मी यांना बोलली घ्या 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 घ्या, ओ बोलतात नको घे. बोलतात आता 1000 रुपयेवाला, 1000 रुपये किलोवाला मसाला घेतले तर बोलतात एवढे खडे मसाले याच्यात तुला का कुठला मसाला पाहिजे बोलते खायला <laughs> ना हो. हे बघा, ओ बोलतात एवढे खडे मसाले सगळे अख्खे मसाले आले, मग ओ बोलतात कशाला ना हो. याच्यासाठी आम्ही नाही घेतला. मग जाऊ दे, ओची कटकट असते हमेशा.
याच्यात काय टाकायची गरज नाही बोलतो ते.
हळद टाकायची गरज नाही मला.
हळद पण टाकायची गरज नाही, पण हळद टाकूया आपण.
हा, हळद आपण
थोडीशी. आपल्या कसं रेसिपीला हळद थोडीशी दिसलीच पाहिजे ना.
हा, चला मंडळी, असा होता आपला आजचा व्लॉग मसाल्यावर ना. तर तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू, जेव्हा आता आपली रेसिपी होईल तेव्हा आम्ही उद्या किंवा परवा, उद्याच वापरायचं आहे ना आपल्याला?
उद्या परवा कधी वापरू.
हा, बघूया जर जेव्हा आम्ही तो मसाला रेसिपी.
उद्या मंगळवार आहे, उपवास आहे, भाजीला नाही जमणार.
म्हणून उद्या नाही बोलली, परवा बोलली ना, बरोबर ना?
बुधवारी आपण वापरूया मस्त.
हा. जेव्हा कधी वापरेन ना, तुम्हाला मी नक्कीच सांगेन हा मसाला कसा आहे, टेस्ट कसा आहे आणि कलर कसा आहे ते नक्कीच तुम्हाला सांगेन. तर चला, आजच्या बस एवढाच. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्लॉग मसाल्यावर, म्हणजेच जय महाराष्ट्र मसाले, हा तुम्हाला व्लॉग आजचा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then, take care and bye bye and good night.